बावीस वर्षापासून पूर्णा शहरातील तथागत मित्रमंडळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ सर दिना सोहळ्याचे आयोजन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथे करण्यात आले होते मतंतर डॉक्टर बुप्त महातेरो यांच्या मार्गनाखाली पार पडलेल्या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून रिपाईचे ज्येष्ठ नेते प्रगतदा कांबळे होते तर प्रमुख वक्ते म्हणून युवा पॅनथरचे अध्यक्ष राहुल प्रधान डॉक्टर विवेक जनार्दन मवाडे तर सत्कारमूर्ती म्हणून प्रेमनाथ सूर्यवंशी आशिष वाकोडे यांची उपस्थिती होती तर भूमुख्याने दिलीप हनुमंते जाकीर कुरेशी अब्दुल मुजीब अब्दुल हबीब राऊब कुरेशी राजकुमार एंगळे सुधीर साळवे प्राचार्य राम धबाले देवराव खंदारे हर्षोधन गायकवाड धम्मा जोनळे प्राध्यापक अशोक कांबळे तुषार गायकवाड मिलिंद सोनकांबळे महबूब कुरेशी अखिल अहमद अशोक धबाले सुनील कांबळे मुकुंद पाटील दिलीप गायकवाड त्र्यंबक कांबळे अतुल गवळे उमेश बाराटे किशोर ढाकरगे सुनील मगरे यमयु खंदारे बाबाराव वाघमारे ज्ञानोबा जोंदळे नामदेव राजभोज सह आदींची उपस्थिती होती उपस्थित मान्यवरांचे स्वागत स्वागत अध्यक्ष दादाराव पंडित व संयोजक उत्तमभया खंदारे यांनी केले गेल्या बावीस वर्षापासून आंबेडकरी व धम्मचवळीचा वारसा लाभलेल्या पूर्णा शहरामध्ये तथागत मित्रमंडळ नामविस्तार दिन सोहळा मोठ्या उत्साहात साजरा करीत असल्याची या भावना अनेक मान्यवरांनी बोलून बोलताना व्यक्त केल्या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्रीकांत शिवाळेसर यांनी केले तर प्रस्तावना संयोजक उत्तमभैया खंदर यांनी केली कार्यक्रमासाठी विशाल भुजबळ किरण सरोदे नितीन भावे प्रशांत गायकवाड धम्मा खंदारे सुबोध खंदारे सुशांत गजबारे सुनील वावळे अजय खंदारे धम्मभूषण जोगदंड तुषार इंगोले संदीप जोंधळे कैलास साळवे सुरेश आज आपण शहीदांचं स्मरण करतो नामांतर आंदोलन आंदोलनचं स्मरण करतो नवित्यांचं जो स्मरण करतो एक मोठा संघर्ष होऊन गेलेला आहे आणि तो सन्मानाचा संघर्ष होता आत्मतेचा संघर्ष होता त्या संघर्षासाठी आणि त्या लढ्यासाठी अनेक लोकांनी आपल्या प्राणाची आवड केली अनेक लोकांनी आपल्या घराधराची राखरांगोळी केली कार्यकर्त्यांनी समाजाला पुढं ठेवून तो लढा दिलेला आहे कायम तो कायम कायमदृष्टीने तुरडलेला आहे आणि आज आपण बघतो की आज हा पूर्णमध्ये जो कार्यक्रम होता आहे मराठवाड्यामध्ये खूप कमी ठिकाणी असा कार्यक्रम होतो त्यात ते पूर्णेमध्ये होत आहे लोक आंदोलनं विसरून जात आहेत तर असं होता कामा नाही हा इतिहास आहे इतिहासाला विसरून जमणार नाही काही लोकांच्या माध्यमातून नामांतर आंदोलनाला गालबोट लावल्या चाललंय पण ह्या कार्यक्रमाच्या माध्यमातून आम्ही उजाळा देण्याचं काम करत आहोत आणि उत्तमदादा खंडारे त्यांच्या संपूर्ण तथाक मित्रमंडळाच्या वतीनं जो कार्यक्रम झालेला आहे तो अत्यंत चांगला कार्यक्रम आहे इतिहासाला उजळा देणारा आहे नामांतर लढ्याला उजळा देणारा आहे शहीदांच्या कर्तृत्वाला उजाळा देणारा आहे सगळ्या कॅन्सरच्या लढाऊ कार्यकर्त्यांना नेत्यांना त्या संघर्षाला उजाळा देणारा दे हा आजचा कार्यक्रम ठरलेला आहे असं मी मानतो त्याबद्दल या तीनचं प्रत्येकाला दुण दुण धन्यवाद रुग्णाश्रामध्ये नामांतरायचं जे शहीद झाले त्यांच्या कुटुंबियांना बोलून तथापू कुटुंबी त्यांचा सन्मान करत असतो तसेच काल परवा जी परभणीमध्ये घटना घडली एक तोडफोड करण्यासाठी त्या धोरणामध्ये जो शहीद सोमनाथ सुरुवशी या आगमनामधून लागत होते तसेच परभणीचे लोकमते म्हणजे राऊज वाकूड साहेब यांचाही त्या दरम्यानमध्ये मृत्यू झालेला आहे आणि मी आंबेडकर चवळीचे जे ज्याला आपण गाण्यावर म्हणतो त्यामुळे त्या आंबेडकर चवळीची गाडी नक्कीच पोकळी पडलेली आहे आणि या यांना याना करण्यासाठी आज त्यांना त्यांच्या कुटुंबियांना या ठिकाणी बोलावण्यात आलं होतं मी त्याच्यानंतरही असेच चळवळीच्या बाबतीत महाराष्ट्रामध्ये कुठं काहीच घडत असत तर सगळ्यात पहिली ठिणगी की पूर्ण्या येथील आंबेडकर प्रेमी भीमप्रेमी संविधानप्रेमी सर्व नागरिक पुढे येऊन हे अतिशय ताकदीनं त्या गोष्टीचा विरोध करतात आणि प्रतिकार सर्वप्रथम करतात जसं अमित शहानं जे वक्तव्य केलं त्याच्यानंतर कुठल्याही भीमसैनिकाची हिंमत होत नव्हती काय करण्याची पण पर सर्वप्रथम पूर्ण येथे भीमसैनिकांचं मी अभिनंदन करेन की खरोखरच आपण नामांतराच्या लढ्यामध्ये जे लढबई योग्य पूर्णामधून घडलेले आहेत या ठिकाणी आंबेडकर चवतीत माझे मार्गदर्शक आंबेडकरवादी नेते सन्मान्य प्रकाशदादा तांबडे उपस्थित आहेत ज्यांनी नामांतराच्या काळामध्ये दलित पॅंतरचं जिल्हाध्यक्षपद भिचवलेलं आहे ते नाम नामांतरचा जो पिरियड आहे नामविस्तारचा जो कार्यक्रम आहे दलित पॅंतरची चळवळ आहे ही चळवळ ऐकून माझ्यासारखे हजारो लाखो भीमसैनिक आंबेडकर चळवळीमध्ये पूर्ण काम करण्यासाठी तयार झालेले आहेत नेहमी मला प्रकाशदादा म्हणतात की आंबेडकर चवळीत काम करायचं असेल तर कुठल्याही प्रस्थापित राजकीय पक्षामध्ये पांढरे कपडे घालून कोणी आंबेडकर चळवळीचा नेता होत नाही जर आपल्याला आंबेडकर चळवळीचं नेतृत्व करायचं असेल तर आपल्याला आंबेडकरी संघटना पक्ष यामध्येच काम करायला पाहिजे हा खूप मोठा संदेश मी आदरणीय प्रकाशदादा कांबळे यांच्याकडून घेतलेला आहे आणि पूर्ण हे ते कार्यक्रमाला यायला मला उशीर झाला का परभणीमध्ये जे आंदोलन चालू आहे जे आज तीस वर्ष झाले आपण नामांतराच्या लढ्याला आठवण करतो त्यांना आज तीसवा दिवस आहे परभणीमध्ये धरणे आंदोलन चालू आहे त्या आंदोलनामध्ये शहीद सोमनाथ सूर्यवंशी यांचा खोली गेला त्याच्यानंतर आंबेडकर चवीचे प्रमुख मैदान हे तो लोक नेते विजय वापडे साहेब हे सुद्धा शहीद झाले त्यांना न्याय मागण्यासाठी आजही आपल्याला संघर्ष करावा लागत आहे तिसवा दिवस निमित्ताने त्यांचं या बाबतीमध्ये मी कौतुक केलं एक आंबेडकर चळवळीचा कार्यकर्ता कसा असावा त्याच्या भावना काय असाव्यात त्याने काय काम केलं पाहिजे मला असं वाटतं की आजच्या सगळी पिढीने उत्तम भंडारे यांच्याकडं पाहावं आणि त्याप्रमाणे कार्यक्रमाच्या अंगाने त्यांच्याकडं लक्ष द्यावं आणि पुढं ही चळवळ कशी नेता येईल या देखील त्यांनी नामांतराचा लढा हा जाती व्यवस्थेच्या विरोधामधला लढा होता नामांतराचा लढा हा एकंदरीत स्वातंत्र्याचा लढा होता नामांतराचा लढा हा मानवमुक्तीचा लढा होता नामांतराचा लढा हा सर्व जाती धर्मामध्ये असणारे जे अस्पृश्य आहेत आणि स्त्रिया आहेत यांच्या विरोधामध्ये मनुस्मृतीचे जे काही कायदे आहेत आणि मनुस्मृतीने जे लादलेले अन्याय आहेत त्याच्या विरोधामधला हा लढा होता आणि त्यामुळेच मला असं वाटतं की सवर्णांनी त्या काळामध्ये नामांतराच्या काळामध्ये महार शिकतायत पुढं जात आहेत अस्पृश्य शिकतायत पुढं जात आहेत आमचं ते ऐकत नाहीत ह्याचा ह्याचा जो इगो होता याच यात या, या, या बाबतीमध्ये त्यांची त्यांच्या मनाला लागलेली हेच होती त्यातून नामांतराचा नामांतराच्या निमित्तानं त्यांनी आंदोलन उभं केलं आणि मराठवाड्यातल्या अनेक अनेक घरांची राख रांगोळी केली अनेक लोकांना उद्ध्वस्त केलं मी या निमित्तानं हे सांगेन की त्या काळामध्ये या लढ्यामध्ये असणारे जे शहीद झाले लढता लढता त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नामांतरासाठी आपला जीव दिला अशा सर्व शहीदांना या ठिकाणी मी भावपूर्ण आदरांजली अर्पण करतो आणि अपेक्षा करतो मी की हा दिवस आणि तो लढा दलित पॅन्सरचा वाया जाणार नाही तरुण पिढी नक्की त्या लोकांची शहीदी आणि त्यांनी दिलेला लढा याच्यापासून धडे घेईल आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार पुढं आणि पुढं नेण्याचा ते प्रयत्न करील हाच संदेश मला असं वाटतं की या लढ्याच्या निमित्तानं आणि या कार्यक्रमाच्या निमित्तानं हा लोकांपर्यंत जावा